खरोखरच एक बुलंद आवाज ह्या जुन्नर तालुक्याचा खऱ्या अर्थाने छत्रपतींच्या भूमीतील असणारा एक असं नेतृत्व नेतृत्व आपलं हरपलं आहे की त्यांच्याबद्दल शब्दामध्ये काय व्यक्त करावं आणि किती करावं, पण एक कर्तबगार नेतृत्वाच्या मागे ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देखील त्या ठिकाणी हा जुन्नरचा आवाज आणि जुन्नरच्या कार्यासाठी जनतेसाठी जो आवाज उठवून जे काम केलं, तब्बल शरद पवार साहेबांची साथ होती आणि शरद पवारांचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे आपण आज तागायत पाहतो आहे. परंतु त्याचबरोबर विरोधकाने केलेलं कामसुद्धा माझ्या तालुक्यासाठी आहे. माझ्याबद्दल सांगते मी की त्यांनी कधीच त्याचा दुस्साहस नाही केला. जे माझं आहे ते सुद्धा कार्यकर्त्यांना सांगून वाजून सांगायचे की जे काम ताई करते ते या जुन्नर तालुक्यासाठी करते, आपल्या तालुक्यासाठीच लढते आहे. आणि म्हणून असं विरोधकाचं सुद्धा कौतुक करून विरोधकाला सुद्धा साथ देण्याचं काम करणारा एक रुबाबदार माणूस आपल्यातून गेलेला आहे. परंतु हे सगळं करत असताना प्रत्येक जण आज म्हणतंय की वल्लभ शेठ आपल्यातून गेलेले आहेत, पण वल्लभ शेठच्या मागे जी शक्ती होती ती आमच्या राजश्रीताई बेनके होती. कारण एक महिला, एक पत्नी कशी असावी तर एक सात्विक येणारा कार्यकर्ता का येणारा प्रत्येक व्यक्तीला जपणारी आणि तितक्याच प्रेमाने त्यांनी जे का या ठिकाणी स्वतःची प्रतिमा उभी केली ती आगळी वेगळी आहे. आणि म्हणून आज ताईच्या दुःखाला पारावार नाही, या ठिकाणी आमच्या वहिनीच्या दुःखाला पारावार नाही. आणि म्हणून आज आपण आपल्या तालुक्यातलं एक वैभव गमावलेलं आहे. निश्चितपणाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुका अध्यक्ष असतील, सर्व कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे या राज्यात असणारे देवेंद्रजी शिंदेजी आणि अजितदादा पवार यांच्या सरकारच्या वतीने आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी काम पाहिलं आणि मंत्री म्हणून जे काम करतायत ते चंद्रकांतदादा पाटील यांच्या वतीने देखील आज कोंडाजी बाबा डेरे आश्रम अध्यक्ष या नात्याने देखील भावपूर्ण श्रद्धांजली, अखेरचा सलाम वल्लभशेठ बेनके यांना करतो आणि थांबतो.
नाना, वल्लभ शेठ तुमचे जवळचे मित्र होते, काय आठवणी सांगाल?
तर आता जसं दादांनी सांगितलं, ताईंनी सांगितलं, एक तालुक्याचं एक कर्तव्यदक्ष आमदार म्हणून ज्यांनी वीस वर्ष आपली कारकीर्द केली, पण आमदार म्हणून सातत्यानं त्यांचा तो आदरयुक्त भीती जी प्रशासनावर पकड होती, त्यांच्या नजरेतूनच अधिकारी सगळं काही समजून जायचं, असं एक खंबीर नेतृत्व. आणि ह्या तालुक्याच्या विकासासाठी ज्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे याचे प्रश्न, पाणी प्रश्न असतील ते सातत्याने पूर्ण करणे, पण ह्या तालुक्याच्या विकासामध्ये भर टाकण्याचं वीस वर्षाच्या काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज प्रत्येक कार्यकर्त्याला, कुठल्या पक्षाचा नाही तर प्रत्येक कार्यकर्त्याला त्याचा सार्थ अभिमान होता आणि ते गेल्याचं दुःख आहे सर्व कार्यकर्त्यांना. म्हणून आज हे सगळं काय पाहायला तिथं मिळतंय, हे सगळं त्यांचा असणारं त्याचं वलय आणि प्रेम खऱ्या अर्थानं आज लोकांमध्ये इथं दिसून आलं की आज गेल्याने फार मोठी दुःख त्या तालुक्यातलं एक कर्तव्यदक्ष आणि चांगलं नेतृत्व खऱ्या अर्थाने हरपले. त्यांना मी माझ्या नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं, खरं तर ते सातत्यानं आमच्याच वार्डामधले असल्याने सातत्यानं ज्या ज्यावेळेस मतदानाला वार्डा शाळेवर यायचे त्यावेळेस नेहमी मला म्हणायचे, अरे तू इथं शांततेने मतदान. अहो म्हटलं, साहेब मी शांततेनेच मतदान करतो. म्हणजे त्यांच्या अनेक आठवणी त्या ठिकाणी सांगण्यासारखे. म्हणून आज हे खऱ्या अर्थाने नेतृत्व हरपले. सर्व कार्यकर्त्यांच्या, सामान्य कार्यकर्त्यासुद्धा मनाला त्या भावना पोचलेल्या आहे आणि म्हणून त्यांच्या जाण्याने फार मोठं दुःख झालेलं आहे. सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.